धार्मिक दादा हो, बदल का करणं गरजेचं आहे? बदल हा जातीवाद आणि धर्मवाद संपवण्यासाठी बदल करणं गरजेचं आहे. ही जी धार्मिक तेढ निर्माण करणारी जी भाषा आहे ती भाषा जर थांबवायची असेल तर हा बदल करणं गरजेचं आहे. कारण आम्ही गावगाड्यातल्या ज्या आमची सगळी जी माणसं आहेत, इथली मराठा समाजातली मायमाऊली असेल, तिला जर कधी संक्रांतीला सुगड पुजायचं असेल तर ती कुंभार गल्लीला जाते, तिकडून मडकं आणते. आमच्या कुंभार गल्लीतल्या एखाद्या मायमाऊलीला जर कधी झाडू काही घ्यायचं असेल ती बुरडाला जाते, तिकडनं झाडू फडा सूप टोपली घेते. एखाद्याला जर वाटलं की अरे मला आऊत पाहिजे, जोतं पाहिजे, नांगर पाहिजे, तो सुतार गल्लीला जाऊन ते घेतोय. एखाद्याला वाटलं की नाही अरे मला अजून जोंधळा पाहिजे, तांदूळ पाहिजे, तो कुळी कुणबटाकडे जातोय. ही सगळी गावगाड्याची अर्थव्यवस्था एकमेकावर अवलंबून आहे, एकमेकांना धरून आहे. पण या गावगाड्याला विस्कटून टाकायचं, यांच्यामध्ये विष पेरायचं पाप हे नितेश राणे यांनी केलं. भाषा काय, मी ऐकू शकत नाही अशी भाषा. काय गलिच्छपणे मंचावरून भाषा वापरतात, याला काय जाऊ दे बोलत नाही ते. म्हणजे ती भाषा ऐकून त्यांच्याच पक्षातल्या महिला कार्यकर्त्या खाली मान घालतात. लाजा वाटत नाही की तुम्ही तुमच्या आईबापाचे संस्कार दाखवता मंचावरून? कळत नाही? इथला सगळा लॉ अँड ऑर्डरची सगळी धज्जी उडालेली, पोलिसांवरचं प्रेशर इतकं की पोलीस मनाने FIR करू शकत नाहीत. परिणाम काय झाला की परिणाम इथल्या महिला असुरक्षित झाल्या. ते काय लाडकी बहीण वगैरे म्हटलं, मी तुम्हाला इमाने इतबारे सांगते, आज माझा 20वा जिल्हा आहे. मी अगदी गडचिरोली, चंद्रपूर, तिकडून नागपूर, अमरावती, अगदी यवतमाळ, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना, नगर, नाशिक, जळगाव, धुळे, तिकडे नंदुरबार, हे सगळे एक एक कोल्हापूर, मिरज, सांगली असं सगळं करत करत जेव्हा आले तेव्हा खात्रीने सांगते, कुठल्याही माऊलीला त्या 1500चं अप्रूप वाटत नाही. बायका सरळ सांगतात, इथं आमच्या लेकीबाळींची आबरू सुरक्षित नाही आणि तुझ्या 1500ला काय काडी लावायची होय? समजायचं का? जर या व्यवस्थेमध्ये 70 वर्षाची आजी सुरक्षित राहत नसेल आणि 3 वर्षाचं बाळ सुरक्षित नाही, त्या बदलापूरमध्ये 3 वर्षाच्या बाळाला, अरे घरात जर एवढे लहान बाळ असेल तर आपण त्याच्यासमोर साधा बलात्कार शब्द सुद्धा उच्चारत नाही. आपण त्या लेकरासमोर चर्चा करायला घाबरतो. एवढ्या छोट्या छोट्या निष्पाप लेकरांच्या सोबत इतक्या घाणेरडी कृती झाली आणि तरी देवेंद्र फडणवीस तरी तरी इथली गृह खातं या लोकांवरती साधी एक FIR करत नाही. तो वामन म्हात्रे पत्रकार भगिनीला म्हणतो, काय बोलते तुझ्यावरच बलात्कार झाल्यासारखा. त्याच्यावर एक FIR व्हावी म्हटलं. 7 तास मी उन्हात थांबले, 7 तास FIR झाली नाही. 7 ते 8 तासानंतर त्याच्यावर एक FIR झाली आणि त्याचा जामीन फक्त 2.5 तासामध्ये झाला. सांगा काय करायचं, काय परिस्थिती आहे ही? ही सगळी जी बिघडलेली जी व्यवस्था आहे की जिथं लेकीबाळी अजिबात सुरक्षित नाही. बदलापूर नंतर तब्बल 17 घटना घडल्या, त्या आपटेला अजूनही अटक झाली नाही ज्या शाळेमध्ये ही घटना घडली. बदलापूर नंतर 17 घटना घडल्या. इकडे आमच्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातल्या सोनपेठमध्ये 3 वर्षाच्या बाळावर पुन्हा एकदा दुष्कर्म. 3 वर्षाचं बाळ सांगतं, माऊ ते सरांनी मला शाळेच्या मागे नेलं माऊ. 3 वर्षाचं बाळ, त्याला कळत नाही काय झालंय ते. माऊ शिवच्या जागी मुंग्या चावल्यासारख्या होतात, काय बोलायचं. 3 वर्षाच्या बाळाला तो अर्थ सुद्धा कळत नाही, लक्षात येत नाही कुणाच्या की अरे काय नेमकं चाललेलं आहे. या सगळ्या काळामध्ये जिथे की महिला सुरक्षित नाही, बरं महिलांबद्दल बोलायची भाषा काय? काल परवा तिकडे कोल्हापूरला धनंजय महाडिक ते सांगत होते, काँग्रेसच्या किंवा इतर महाविकास आघाडीच्या रॅलीत जर बायका दिसल्या, फोटो काढा, व्हिडिओ काढा, मला द्या, मी त्यांचं काय करायचं ते बघतो. आमच्याकडून 1500 घेतात आणि त्यांच्या रॅलीत जातात का? तुझ्याकडून 1500 म्हणजे कुणाकडून? काय तुमच्या बापदाद्याची प्रॉपर्टी विकून दिले तुम्ही? काय एकनाथ शिंदेला तापोळ्याची जमीन विकून दिले का देवेंद्र फडणवीसना तिकडे रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिले का अजित पवारना बारामतीची प्रॉपर्टी विकून पैसे दिले? पैसे आमच्या टॅक्सचे, पैसे आमच्या जीएसटीचे, तू कोण आम्हाला सांगणार? पण महिलांबद्दलची भाषा काय? तो सुजय विखे पाटील तिकडे काँग्रेसच्या नेत्या जयश्री थोरात यांच्याबद्दल वाटेल त्या पद्धतीने वाह्यात पद्धतीने बोलतो. विचार करा माया हो, आमदार खासदार असणाऱ्या बायकांच्या बद्दल इतक्या बेदरकार पद्धतीने बोललं जातं. माझ्याबद्दल संभाजीनगरचा एक आमदार गलिच्छ पद्धतीने बोलला. 3 महिने मी सगळ्या पोलीस स्टेशनला फिरले, एकाही पोलीस स्टेशनने तक्रार नोंदवून घेतली नाही. पण तेच पोलीस पप्पी दे पप्पी दे पारलाचा व्हिडिओ आला आणि लगेच सगळीकडे तक्रारी नोंदवून घ्यायला तयार झाले. काय कमाल आहे, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवून घेत नाही. तुम्ही विचार करा की मी असेल, जयश्री थोरात असतील, सुप्रिया सुळे असतील, महाराष्ट्राच्या राजकारणात शीर्षस्थानी काम करणाऱ्या महिलांच्या तक्रारी जर लिहून घेतल्या जात नसतील तर गावखेड्यातल्या शेताच्या बांधावर काम करणाऱ्या आमच्या आया बहिणींच्या तक्रारी हे कसे लिहून घेणार आहे? आमच्या आया बहिणींना हे काय न्याय देणार आहे? आणि म्हणून बदल गरजेचा आहे.
हा बदल करण्यासाठी काही लोक म्हणतात की अहो समोर हत्तीचं मस्तक आहे, चिकार पैसा आहे, संदेश पारकर सर्वसामान्य माणूस आहे. होय, संदेश पारकर हा सर्वसामान्यांमधला माणूस आहे. संदेश पारकरला गेल्या 15-20 वर्षाची चळवळीची पार्श्वभूमी आहे. संदेश पारकरने गेल्या 15-20 वर्षात इथल्या राणे पिता पुत्रांच्या विरोधातला संघर्ष उभा करताना अंगावर लाटाखाट्या खाल्ल्या, केसेस सहन केल्या, प्रसंगी अगदी जीवावर बेतलं, पण गडी मागे हटला नाही. एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात झुंज देताना गडी वाकला नाही, गडी लढला, नडला, या सगळ्यांना एवढ्या सगळ्या धनशक्तीच्या विरोधात उभा राहिला. आणि शिवसेनेची ही परंपरा आहे. वंदनीय बाळासाहेबांनी घालून दिलेला हा वसा आणि वारसा आहे की शिवसेना सामान्यातल्या सामान्य माणसाला वर्षा आणि सह्याद्रीपर्यंत पोहोचवण्याची ताकद ठेवते. मला विश्वास आहे की या मतदारसंघातून सुद्धा संदेश पारकर निश्चितपणे विधिमंडळात जातील. कारण ज्या पद्धतीने राणे पिता पुत्रांनी घराणेशाहीचा एक हैदोस मांडलेला आहे, अहो घराणेशाही पण असावी हो, पण त्याला काही चांगली परंपरा असावी. उदाहरणार्थ प्रबोधनकार ठाकरे यांचं नाव महाराष्ट्राच्या विचार विश्वामध्ये मोठ्या आदराने आणि दबदब्याने घेतलं जातं. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव या महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी म्हणून मोठ्या आदराने घेतलं जातं. आदरणीय उद्धव साहेबांचं नाव कोरोना काळात आमचा बाप भाऊ म्हणून काळजी घेतली म्हणून घेतलं जातं. पण राणे पिता पुत्रांचं नाव फक्त गुंडागर्दीसाठी घेतलं जातं. राणे पिता पुत्रांचे हात लोकांच्या खुनाने आणि रक्ताने माखलेले आहेत. असे खुनाने आणि रक्ताने माखलेले हात तुम्हाला हवे असतील तर माझा बोलण्याला नाईलाज आहे. पण जर तुम्हाला एक स्वच्छ चारित्र्याचा, स्वच्छ छबीचा, तुमचे प्रश्न मांडणारा, तुमच्यासाठी लढणारा, भिडणारा, नडणारा असा कुणी पाहिजे असेल तर माझी खात्री आहे की संदेश पारकर शिवाय तो पर्याय असू शकत नाही. हो, या मतदारसंघाचा विकास तर केलाच नाही, इथं एखादं चांगलं काही हॉस्पिटल उभं केलं नाही की काही उभं केलं नाही, पण आलेला निधीचं काय? मध्ये कुणाला तरी म्हणाले ते 2-3 दिवसांपूर्वी काय की मी 2500 कोटीचा निधी आणला. अबे कुठं ठेवलास? 2500 कोटीचा निधी म्हटल्यावर त्याच्यातले काही कामाचे डिटेल्स पण असतील ना, त्याचं काय केलं नेमकं? सामाजिक न्याय विभागाच्या काही योजना आल्या होत्या, या योजनेअंतर्गत काही गोष्टी कणकवलीमध्ये आल्या. कणकवलीमध्ये काही बेंच खरेदी झाली, साधारणतः 2000 पेक्षा अधिक बेंचेसची खरेदी झाली. एक बेंच मामूली 2 ते 3 हजार रुपये किमतीचा बेंच आणि त्याची किंमत किती लावली यांनी? 12,500 रुपये.
काय कमाल आहे, 12,500 रुपये. अरे तू बेंच घेतलंस का हेलिकॉप्टर घेतलंस? कुठून लावली ही किंमत? कोण करतंय ही सगळी गडबडी? सोलार लावलं 1 ते 1.5 लाखाचं, त्याची किंमत लावली 4.5 ते 5 लाख रुपये. तीच गोष्ट खुर्च्या खरेदी करताना, म्हणजे तीच गोष्ट जिम खरेदी करताना, जिमचे इक्विपमेंट देताना. आणि हा सगळा निधी सामाजिक न्याय विभागाचा निधी होता, इथल्या मागास प्रवर्गासाठी आलेला निधी होता. पण हा निधी सुद्धा स्वतःच्याच नावाने लाटायचा, या निधीमध्ये भ्रष्टाचार करायचा. बरं, केला तो केला भ्रष्टाचार, आणि त्याच्या वस्तू वाटताना ज्या योजनेतनं आमदार निधीतनं आला तर ते आमदार निधी शब्द वापरा ना, पण आमदार निधीतनं नाहीये. तुम्ही ते सगळे जे इक्विपमेंट खरेदी केले ते सामाजिक न्याय विभागाच्या योजनेचे जर खरेदी केले असतील तर सामाजिक न्याय विभागाचं नाव त्या वस्तूवर तुम्ही का टाकत नाहीत? तुम्ही टाकत नाहीत कारण तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला कोणी प्रश्न विचारणार नाही. पण आता प्रश्न विचारणारे तयार झाले पाहिजेत आणि प्रश्न विचारणाऱ्यांच्या पाठीशी एक ताकद सुद्धा निर्माण झाली पाहिजे. ती ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि एकूण महाविकास आघाडी करत आहे. राजे हो, त्यांच्याकडे चिकार पैसे आहेत. साधारणतः परवा दिवशीपर्यंत प्रचारात.